नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी प्रमोद बाळासाहेब जाधव, बायोफॅक्टर कंपनी प्रतिनिधी. तर आपण आज आलेलो आहे शिवराई या गावात. दादा, आपलं नाव काय?
राहुल मनोहर आवटे, राहणार शिवराई, तालुका कन्नड, डिस्ट्रिक्ट छत्र छत्रपती संभाजीनगर. माझा मोबाईल नंबर ब्याऐंशी झिरो आठ पंचावन्न एकवीस बारा.
दादा, आपण बायोफॅक्टर कंपनीचं बायो एन पी के खत हे आपल्या कपाशी पिकासाठी वापरलं होतं, तर रिझल्ट कसे आले आणि बाकी शेतकऱ्यांना तुम्ही काय सांगाल?
बायोफॅक्टर कंपनीत मी एन पी के वापरलं, मला त्याचे रिझल्ट खूप अ, उत्तम आले. कारण मी ज्यावेळेस अगोदर माझं पहिल्या डोसमध्ये मी यूज नव्हतं केलं, दुसऱ्या यूज दुसऱ्या डोसमध्ये मी यूज केलं तर मला जमिनीच्या अ, जे जमिनीचे जे अ, रटपणा आहे त्याच्यामध्ये खूप सुपीकता वाटली. आणि बॅक्टेरिया म्हटल्यानंतर आजकाल रा पूर्ण लोक रासायनिक खतावर जा- जास्त जोर देत आहेत, तर त्याच्यामुळे जमीन हार्ड होते, बॅक्टेरियाचं कुठं काही न- नामोनिशाण दिसत नाही. तर त्याच्यामुळं जे मुळ्यांना जे ऑक्सिजन पाहिजे तो ऑक्सिजन भेटत नाही. तर मग त्याच कारणा त्याच का हेतून मी एन पी के बॅक्टेरिया वापरल्या, तर त्याच्यामुळे मला एवढंच उपयोग म्हणजे जमीन अशी भुसभुशीत आणि पिकामध्ये चकाकी वगैरे माल वगैरे सगळे ग्रोथमध्ये एकदम जबरदस्त रिझल्ट आला. आणि अ, सर्व शेतकऱ्यांना मी हेच सांगू इच्छितो की सगळ्यांनी कमीत कमी अ, दोन एकर जर क्षेत्र असलं तर कमीत कमी एक एकरमध्ये यूज करून बघावा, त्यांना शंभर टक्के रिझल्ट, खूप मोठा रिझल्ट बघायला मिळेल.
तर मित्रांनो, आपण ह्या बॅगमध्ये काय आहे याची माहिती घेऊ. यामध्ये नत्र nitrogen fixing bacteria, phosphorus solubilising bacteria आणि पोटॅश मोबिलायझिंग बॅक्टेरिया आहे. ह्या काय करतं, जमिनीमधले नत्रस्फुरद पालाश ज पिकाला उपलब्ध करून देतं. तसंच जमिनीमध्ये उपल उपलब्ध असणारे नत्रस्फुरद पालाश तसं यामध्ये उपलब्ध असणारे नत्रस्फुरद पालाश हे झाडाला उपलब्ध करून देतं. तर मित्रांनो, एकदा कपाशी बघू शकता तुम्ही कशा प्रकारे आलेली आहे.